नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. अरे नीम का पत्ता कड़वा है, जितेंद्र आव्हाड भडवा है. अरे बोलो बोलो, जोर से बोलो, जय भीम बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. बोलो बोलो, जय भीम बोलो. जोर से बोलो, जय भीम बोलो. अरे नीम का पत्ता कड़वा है, अरे नीम का पत्ता कड़वा है, बोलो बोलो बोलो, जोर से बोलो. नीम का पत्ता कड़वा है, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे बोलो बोलो, जोर से बोलो.
अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
नीम का पत्ता, नीम का पत्ता कड़वा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. जोर से बोलो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. नीम का पत्ता कड़वा है. भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
अरे जब तक सूरज चांद रहेगा,
और जब तक सूरज चांद रहेगा, अरे नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है।
अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय? अरे या जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
ए मुत्ताच्यावर मुत खाली टाक. अरे मुत के.
शरद पवार राष्ट्रवादी गटाचे धीरेंद्र आव्हाड त्यांनी आज जे त्याच्या पोटात होतं ते काल आपण बघितलं. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची कशा पद्धतीने त्यांनी विटंबना केलेली आहे. मी आव्हाडांना आव्हान देतो की खरं तुझ्यामध्ये जर खरे आंबेडकरवाद होता तर तो अशा पद्धतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विटंबना का केली? आणि जर आव्हाडानं ह्या ह्याच्यावर जर प्रतिक्रिया दिली नाही तर त्याला महाराष्ट्रात फिरायचं आम्ही बंद करू, असं मी त्या आव्हाडांना आव्हान देतो.
नीम का पत्ता कड़वा है,
आणि पुन्हा एकदा सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की.
तात्या द्या, तात्या या. दादा
सर्वप्रथम मी रिपाई आठवले गटातर्फे जितेंद्र आव्हाडचा जाहीर निषेध करतो.
हो अण्णासाहेब.
काल जी महाडीची जी घटना झालेली आहे ती अतिशय चुकीची झालेली आहे. जितेंद्र आव्हाड स्वतःला आंबेडकरवादी आणि ते ॲडव्होकेट आहेत, स्वतः वकील आहेत, तरी त्यांनी जी काल कृत्य केलेलं आहे त्याच्याबद्दल मी जाहीर निषेध करतो. आणि त्यांनी ताबडतोब दलित समाजाची माफी तर मागितलेली आहे, परंतु यापूर्वी त्यांनी जर असं कृत्य केलं तर त्यांना महाराष्ट्रभर फिरू देणार नाही, तेवढं आम्ही आवाहन करतो. जाहीर
नीम का पत्ता कड़वा है,
जितेंद्र आव्हाड बडवा है.
नीम का पत्ता कड़वा है.
जितेंद्र आव्हाड बडवा है.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकर महामानव की आज आपल्या एकशे पंचवीस कोटीचा देश आज जो आज गुन्ह्या गोविंदानं नांदतोय, अठरा पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी नांदतात, हे केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली त्या घटनेमुळे आज आपण सगळं व्यवस्थित आपलं जीवन सुरळीतपणे जगतोय. आणि अशा महामानवाबद्दल जे काल त्यांनी कृत्य केलं, शरद पवार गटाचा हा डॉक्टर आव्हाड नराधम, वास्तविक काल तो म्हणला की आपण पाहतोय त्या टीव्ही मध्ये की बाबा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं चित्र हे स्पष्ट दिसतंय, मनुस्मृती फार कमी दिसतंय. असं असताना सुद्धा त्याने जे नीच कृत्य केलंय त्याचा जाहीर निषेध निश्चितपणानं करतो.
अरे नीम का पत्ता कड़वा है,
आणि केवळ हा हा केवळ केवळ दलित समाजाचा अपमान नाही, एकशे पंचवीस कोटी भारतीयाच्या नागरिकांचा हा अपमान आहे आणि अतिशय नीच कृत्य सगळ्यात त्यांनी केलेलं आहे.
अरे नीम का पत्ता कड़वा है.
त्यांनी संपूर्ण देशाची माफी मागितली पाहिजे आणि मी त्याचा जाहीर निषेध जाहीर निषेध करतो आणि माझी विनंती आहे शासनाला कठोरात कठोर कारवाई होण्यासाठी त्यांच्यावर गुन्हा दाखल व्हावा.
माफी मागून चालणार नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्या.
धन्यवाद.
दादा या, दादा द्या, या दादा. भीम टायगर घेऊन घेते.
जितेंद्र आव्हाड याचा आम्ही भीम टायगर संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करत आहोत. त्यांनी जो कालचा जो कृत्य केलेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्यांनी त्या फोटोचा अवमान केलेला आहे, त्याच्यामुळं सर्व दलित बांधवांचे या ठिकाणी मन दुखलेले आहेत. त्याच्यामुळं मी जाहीर या या जनावरांना.
एकीकडं एकीकडं मनुस्मृतीचा निषेध करत असताना बाबासाहेबांच्या फोटोचं त्याला भान नाही, असला कसला नेता आहे हा? आणि त्याच्यामुळे याच्या पुढं याला भविष्यात शाहू फुले आंबेडकरांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार राहिलेला नाही. यापुढं बार्शीत जर तुम्ही कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आला तर जितेंद्र आव्हाडला अशाच प्रकारचा प्रचंड विरोध या बार्शी शहरातील सर्व दलित बांधव, सर्व धर्मियांच्या वतीने केला जाईल. कारण का ही प्रवृत्ती चांगली नाही. एकीकडं शाहू फुले आंबेडकरांचं नाव घ्यायचं आणि एकीकडं जातीवादाला प्रोत्साहन द्यायचं आणि महामानव बाबासाहेबांच्या तस्वीरीला जर हा माणूस म्हणत असेल, त्याला भान राहत नसेल तर याचा निषेध हा निश्चितपणे केलाच पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रात याचा निषेध होतोय. यापुढे तो बार्शीत जर आला तर अशाच प्रकारचा निषेध त्याचा त्या आव्हाडाचा या ठिकाणी केला जाईल, याची सर्वांनी नोंद घ्या.
अरे नीम का पत्ता कड़वा है. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे नीम का पत्ता कड़वा है.